मोठा दगड चेतरला ग खाली.
कुठं होता ग?
हा बा दगड तरी काढायचे मा बस स्टँड होईना बा खराब.
दगड?
अगं ए, आवडसा.
काय झालं ग?
अगं एवढी काय बेफाम झाली का?
अगं झालं तरी काय?
खुशाल पाय वडीला बा मा.
अगं तू म्हशीवानी फसली दारात.
लय नाही तर पणाच्या नखऱ्यात ना काही हो तुम्ही होणार नाही व्हाय का म्हाताऱ्या कावा.
अगं अगं आमच्या तरुणपणाचा ना
ए बा अमोल भाऊ काय कारुणी ना खुरा अंडरांचं नो
काय झालं ग?
रांड काय अगं बाया.
अरे ती काय सारवडे का?
कारण नाही आहे एवढी काऊन टनाटन कुदाती.
मग
अगं आमच्या तरुणपणाचा ना खरा.
अगं काय नखरा आहे तुमचा या नखऱ्यानं तर असा नखरा झाला.
अय मावशे तुला मी आवाज दिला तू का म्हणली नवऱ्याला पाहिजे म्हणजे काय करते ग?
हो अगं तसं नाही पोरी हो तुम्हाला काय माहिती का सकाळी थंडी वाजती दुपारी कडक ऊन पडत.
मग काय बरोबर खरे बाई.
पा काकाला बाई दम्मा म्हातारा नुसतं लाय लाय करतो ऊन पडले की म्हाताऱ्याला दुपारी सरबत करून पाहिजेत होते.
हा खरे ना खरे. हा असं बाई.
तुम्हाला काय वाटलं ग?
आम्हाला वेगळंच काहीतरी वाटलं.
हा हा आता काय तर बाई आता सरबत आणि ते.
अरे मावशे अगं वारद्वार गुरुवार मथुरीचा बाजार चालते ना आमच्या सोबत.
हो हम्म.
काय झालं ग?
तुमच्या सोबत यायला बाई मला काही धाक बी काही आहे का नाही?
आणि म्हातारपणे तुला कोणाचा धाक आहे आता?
अगं म्हातारपणाला तर लय धाक असतो बा.
अगं म्हातारपणात कोणाचे उठ म्हणा आणि बैस म्हणा, आम्हाला तरी म्हणलं त्याचा धाक त्याचा धाक त्याचा धाक असतो.
अगं नाही त्याचा ऐकलं का नुसता काठीला आपटीतो असा काठी आपटीतो आपण थांब म्हणल्याला ऐकूया ना काहीच व्हायना त्याला.
अरे मावशी ते म्हणजे कोण ग?
हा अगं ठेव ना तुला माहिती आहे ना.
मला माहिती मला माहितीये तो नाही का तो बंब्याचा बंब्या चष्म्यावाला.
हा हुशार आहे बरं का पोरगी बंब्याची बंब्या वाय असा आणि मला खराब केलं बाय त्यानं.
तू खराब झाली ग
वंगळ झाले बाय पहिले लग्नाच्या आधी पंच्याहत्तर किलो भरत होते मी आज दिने राहिले बाय मी नव्वद किलो भरायला लागले.
आणि आता ग? आता काय किलो आहे? ए एक क्विंटलची घरात गेली ना.
खराब झाले ना ग.
मला माहिती तुला कोण नाही म्हणतो तो नका तुझा चुलता.
कोण नाही म्हणता का यो कोण चुलता कशाला का बंबा कुरकुले डिझेल पिली काय गो बा पोरगी इथं
मला माहिती आहे ना.
रॉकेल
आल्यापासून आहे का नाही?
नाही घासले घेतलं तिनं.
कळ झाला आज मला.
हे बाय आब्रो केलं का?
ए सीमा
काय आब्रो?
आणि मग तुम्हाला लय करा वाटत आब्रो मी बी केला आब्रो मग.
हे बघा एवढं म्हातारपणी
ऐ गांड म्हातारा आबरू करते काय लोक नाव ठेवतील ना आम्हाला.
काय ना
आता कोण नाव ठेवत्यान कोण नाव ठेवत्यान का आता पण नाही नाही याचा याला पण लय नका तुम्ही का का हा तिकडं काय करते?
नाव ठेवून म्हणजे अगं इकडे ये ना अलीकडं इकडे ये ना. अगं लोक काय म्हणतील म्हातारे इकडे ये ना. म्हातारा आबरू करायले हे आहे बाय तुला नाव ठेवतील.
अगं कशाचं नाव ठेवत्यात त्यांना माहिती आहे आता म्हातारे कसं आता मग आमचं म्हातारे ठेप्या राहत नाही तसं. हा
बाया पाय ना कशी ना आपल्यावर जवळ तिनं गुलाबाचं फुल पण लावलंय ना.
गुलाबाचं फुल लावलं म्हणजे माझ्या म्हाताऱ्याला पटत आणि तुमचं तुम्ही तरी काऊन जळतात मायावर? मी चांगली दिसते जळतात बा मायावर या हाव तसा.
हे बाय नाही हे बाय काय देख ना दिवा.
देख ना दिवाण भीतीवर ठेवा. काय देख ना दिवा आहे ग तुला कोण एवढे लोक थांबलेत?
अगं अख्ख्या तेलवाडीत नाही बाय माझ्यासारखी सुंदर पुरी.
बया काय श्याम सुंदर बांदर.
हा तरी पण मी स्वतःला कधी मोठं समजित नाही माहिती का?
एक काम कर
हम्म.
हा
यांना विचार बरं कोण चांगलं दिसतं कोण चांगलं दिसतं रे? इकडे ये ना अगं इकडे ये ना.
ते भेटी ना तुला.
पोरा बेले काय होय? हा म्हणता बाय पोरग. अरे तो आजीवानी ना मी. ते म्हणतो थांबा तिकडे.
मला माहिती आहे ना.
हा कोण नाही म्हणता ग?
अगं ते नाही का, अरे तो काका ना ग.
कोण काका? कशाला एक म्हणते चुलता, एक म्हणते काका. अगं ते नाही ग, मला कोण नाही म्हणतात.
मला माहितीये. अगं तुला हे नाही म्हणतात, ते नाही म्हणतात, हे नाही म्हणतात, ते नाही म्हणतात, हे नाही म्हणतात, ते नाही म्हणतात, कोण नाही म्हणतात.
देवा, अगं असे तरी बोट कमून करून बोलत आहे.
अगं आमचा बोलायचा ठेका.
अगं या तुमचा ठेका पण इथं जाईन ना मा नाकात बोल. अगं ठेकाच बरा का असा करून बोलायचा.
अगं हा बोलायचा
हम्म, चांगला ठेपा आहे बाई, याच्यामुळेच तुम्हाला नवरे ठिकाणात.
गांड तुझ्या वाणी का आमचं?
हा मा का मायावानी म्हणजे
तू तरी दहा बारा नवरे केले, आमचं अजून लग्नच नाही झालं.
हम्म येडी झाली काय तू?
काय ग
मला आई व मरायचंय.
आई बाबा म्हणजे कस काय ग?
काय मंडपाला कुचक्या रंगाचं आहे ग.
तू बोलली का शिट्ट्या मारल्या?
हा मला पाहुण्या शिट्टी मारतो बरं का ते, तरी म्हणलं पाहुण्याचा आल्यापासून मायावरच ध्यान आहे, पण मी त्यांच्याकडे लक्ष द्यायना.
आई मावशे दहा बारा लग्न म्हणजे आई बा कस काय मारायचं?
हा अगं तसं नाही, आई व मरण म्हणजे ती मी एकलीच मारणार आहे.
हा कस काय सांग ना.
कसं तुला सांगू? सखाराम गेला तर तुकाराम केला, गणराम केला, कोणराम केला.
तो पण गेला तर, तो पण गेला तर, तो पण गेला तर
ड्युटीवाल्यापाशी मोबाईल घेऊन बसलेला आहे.
येऊ ये होय.
हा
आय गरीब ग पिलंड अलीकडे तर ग.
मा घरी राहा म्हणले मा माग उधळलो बाकी त्याला काय भरोसा आहे?
अगं तो शिजून काढतो बाई पायाला.
हा तेच मला सकाळी दाखवते, लय छान दिसत होती.
अगं तुला कोण नाही म्हणत?
अगं मला ते नाही म्हणतात ग, आमचे कितीचे पप्पा, आमचे भैयाचे बाप, माझे मिस्टर, माझा नवरा, माझे प्राणनाथ.
ते कोण ग? तुझे तुझे पप्पा म्हणजे कोण? तुझे भैयाचे बाप म्हणजे कोण? तुझे मिस्टर म्हणजे कोण? तुझा नवरा म्हणजे कोण? तुझे प्राणनाथ म्हणजे कोण?
इकडे नाही, संभाजीनगरची नाही, खोटं बोलला.
संभाजीनगरची मी. आणले ना संभाजीनगर.
थांबा कुरकुले, तू इकडे, तुला नवरा कळाना, तुला मिस्टर कळाना, पोरीचा बाप कळाना, हा मै प्राणनाथ कळाना.
हा हा अजिबात नाही. हा अगं संभाजीनगरची ना मी.
शंभर टक्के बिहारी दिसते तुला नवरा कळाना, मिस्टर कळाना, तुला काहीच कळणार नाही का?
मराठी सांग.
मराठी सांगू आहे मा दागडे नाही म्हणतो.
हा
बाहेर वासा काय तुला लय बिगर नवरीची सोडा केलं वाडीत मला.
तुला नवरा कोण आहे? जाणे काय
माग नव्हता बाई, इकडं पाटाकडे आले होते तावा नव्हता, आता केला.
आई मावशे एवढे नवरा नवरा करते कुठे का आमच्या काका एवढ्या रोपामध्ये?
हा ए जाऊ दे बाई, मी तुला तुमचे काका सांगितले असते, पण जाऊ दे बाई, मला लाज वाटते.
अगं रांड ला आमच्या वयचे का लाजायला तू?
बाय ना म्हातारपण आहे.
अगं म्हातारी जाईल ना आज उद्या चार चौघात खांदर बसेल ना, एवढं काय लाजती?
हा ना. ए तुम्हाला तुम्हाला लाज वाटत मला लाज वाटत. अगं मी एवढी एवढी बाई माणूस असेल ना, मी एवढी एवढी असेल ना, तुम्हाला लाज वाटते होय का?
अगं आम्ही लाजसारखं आहे, तू काय लाजासारखी करू?
तरी मी चापून चोपून राहते म्हणून बाई. हे काय चापून काही नाही, ते तुला नंतर सांगते.
मावशे पुढे आमच्या काका.
हा काका बाय ते कोणती मालकीण बसलेली?
हा ये का ग तू तर म्हणजे मागच्या वर्षी हे होतं
हा नाही, त्यांना सोड चिठ्ठी दिली, ते काहीच कामाचे नाही.
नाही तो हा मग हे कामच आहे का मावशी हे काय झालं ग?
हा हा ते एक एक रन सुद्धा काढी ना. हा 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 आता हे हे मला आता दोन चार दिवस झाले हो.
अगं लग्न काय झालं?
अगं लग्न होऊन दोन चार दिवस झाले ना.
ए मावशी मला एक प्रश्न पडला, काकान तुला पसंत केला तू काकाला पसंत केला?
आम्ही दोघांनी एकामेकाला पसंत केलं. हाईक नाही होती तिचे पप्पा.
दीदी काय झाली ग?
मोबाईल मधून पाहताय का मी तर डायरेक्ट लाईन लावली मला
ए मावशी अगं दीदी काय झाली म्हणलं?
दिदी व्हायची बाय आम्हाला.
बाया पहिले सांगू बाई. ए मावशी काकान तुला बघितलं आणि तुझा फोन नंबर घेतला, तुला फोन लावला आणि फोनवर काय बोललं ग?
हा फोनवर केलं बाय गाणं सुरू त्यांनी.
कोणतं ग?
धूम मचाले धूम मचाले धूम मचाले.
अगं ते नव्हतं ना, दुसरं गाणं होतं.
दुसरं होतोय.
हा
मग नंबर डायल कर. काय आलं काय
अगं फोन लावला गाणं कोणतं म्हणलं?
लगेच केलं बाय गाणं सुरू.
कोणतं?
हॅलो मी
मी वाघ्या बोलतो, मी वाघ्या बोलतो, मी वाघ्या बोलतो.
हॅलो हॅलो अरे कोण बोलतो?
मला करमत नाही इकडे, मला करमत नाही इकडे. ओ झाली येते पग येणे, झाली येते पग येणे, मला तर चुकीचं बोलतोय.
मी नाही पटत होय तुम्हाला.
अरे हॅलो
मी बाब्या बोलतोय, मी बाब्या बोलतोय, मी बाब्या बोलतोय, अगं तुझा नवरा बोलतोय.
हॅलो अरे कोण बोलतो? मावशी कोण आवाज दिला होता का तुला?
असे टकले न टुकले नवरे आले व्हय माझ्या नशिबात.
मावशी तिकडे काय गेलती का तू?
हा मी म्हणलं मलाच बोलले म्हणलं बाय आता ते त्यांचा रॉंग नंबर लागला माझ्या.
असं होय, जाय काकाला पुसून ये बाई.
त्यांच्याकडे जाऊ आहे त्यांना गाणं म्हणते नाही समजा विचार नाही ट्राउझर घातले
हा त्यांची विचार घेऊन ये. अगं त्यांना विचारपूस करून ये, पुढे आला याला जातो.
विचारपूस करून आहे की नाही त्यांना.
हा आणि त्यासाठी गाणं म्हणतात.
हा त्यांच्या त्यांच्यासाठी छानपैकी गाणं म्हणते. हा
अशातलं गणेश दादा आंबेकर.
गणेश आंबेकर.
गणेश दादा आंबेकर.
यो बाय म्हणे मावशी लय भारी मेकअप केला म्हणे, शंभर रुपये तिला घे म्हणे, इकडे पळत ये.
जाय ना अगं जाय ना. काय ग? अगं अगं पडशी, अगं पडशी नाही घोडी. काय घोडी आणि तू झाली गोरी होती काय?
काय अगं रस्ता उरकत नाही का मग असं केलं म्हणजे रस्ता उरकतो बरी आपल्या गणेश पाहुण्यानी हा मा गुरु मेव नाही.
हा गणेश दादा ना गुरु मेवना गुरु मेवना बी असतो का?
हा हा गुरु मेवना असतो, गुरु भाऊ असतो, गुरु नवरा असतो.
पावळ्या गुरु नवरा असतो कुठं? अगं गुरु भाऊ गुरु मेवना गुरु दाजी असं असतं.
नाही मा एकलीकडे आहे गुरु नवरा.
ए जाय काकाला गाणं म्हणत जाय.
येऊ का त्यांना गाणं म्हणून लगेच जाऊ का?
हा लगेच जा.
बरं बरं बरं. अगं नवरी वाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते. अगं नवरी वाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते. अव सांगा राया सांगा मी कशी दिसते. अव सांगा राया सांगा मी कशी, सांगा राया सांगा मी कशी दिसते.
ओ सांगा राया सांगा मी कशी, सांगा राया सांगा मी कशी दिसते. ओ बोला ओ सांगा ओ सांगा ओ बोला ओ सांगा राया सांगा मी कशी दिसते. ओ सांगा राया सांगा मी कशी दिसते. ओ सांगा राया सांगा मी कशी दिसते. हो नवरी वाणी नटन खटन मी तुवा बसते. नवरी वाणी सांगा राया सांगा मी कशी दिसते. ओ सांगा राया सांगा मी कशी.